मैदान गच्च भरलेलं असायचं. बैलांच्या किती जोड्या असल्या तरी लोकांच्या नजरा खिळलेल्या असायच्या एकच जोडीवर, त्यातही जोडीतल्या एका बैलावर. पांढरा शुभ्र बैल, त्याची गुलाबी रंगात रंगवलेली शिंग, डोक्यावर गुलाल आणि गर्दीतल्या एखाद्या पांढरी टोपीवाल्याचे हमखास कानावर येणारे शब्द, हरणासारखा सुंदर आहे हा नंदी. हा बैल म्हणजे सुंदर, निंबाळकर सरांचा सुंदर. आता बैलगाडा क्षेत्रात एकसारखे नाव असणारे दोन तीन बैल असतात. पुसेगावच्या शिवराज ट्रॅव्हल्सचा सुंदरही नावाजलेला बैल. त्याच्या एका पायाला जखम होती, पण त्याचा पळ जोरदार होता. त्या सुंदरची परंपरा कोणी राखली असेल तर निंबाळकर सरांच्या सुंदरनं. हा बैल वायदीवर पळाला, मथुर सोबत पळाला, मुंबईत पळाला, पश्चिम महाराष्ट्रात पळाला आणि प्रचंड चर्चेत आला. पण याच सुंदर बैलाच्या व्यवहारावेळी वाद झाला. वादाचं रूपांतर गोळीबारात झालं आणि परिणाम ठरला एक मृत्यू. आरोपी म्हणून पुणे जिल्ह्यातल्या प्रतिष्ठित काकडे कुटुंबाचं नाव आलं आणि सगळ्या शर्यत क्षेत्रालाच धक्का बसला. पण बैलाच्या व्यवहारावरून गोळीबार व्हावा असं घडलं काय? सर नावानं प्रसिद्ध असलेले रणजित निंबाळकर नेमके आहेत कोण? थोडक्यात हे संपूर्ण प्रकरण आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. पैशाच्या वादातून बारामतीच्या निंबूतमध्ये गुरुवारी रात्री गोळीबार झाला. सुरुवात वादावादीतून झाली, त्यानंतर मारामारीपर्यंत विषय गेला आणि पर्यवसान झालं ते गोळीबारात. ही सगळी घटना घडली सोमेश्वर साखर कारखान्याचे माजी चेअरमन शहाजीराव काकडे यांच्या घरात. काकडे कुटुंब म्हणजे फक्त निंबूतमधलं किंवा बारामतीमधलंच नाही तर पुणे जिल्ह्यातलंच प्रतिष्ठित कुटुंब, सहकाराचा आणि राजकारणाचा वारसा असलेलं. या प्रकरणात शहाजी काकडे यांच्या दोन मुलांवर आरोप आहेत. गौरव काकडेला अटक झाली तर gautam kakade फरार आहे. आता या प्रकरणाच्या केंद्रस्थानी जसं काकडे कुटुंबीय आहे तसंच जीव गमवावा लागलेले रणजित निंबाळकर सुद्धा. काकडे कुटुंबीय हे सहकारात राजकारणात असलं तरी त्यांचा बैलगाडा शर्यतीशी फार संबंध नव्हता. तो वाढला gautam kakade यांच्यामुळं. गौतम काकडेंना वयाच्या विशीत शर्यतीचा नाद लागला आणि नाद नुसता शर्यत पाहणं एवढाच मर्यादित राहिला नाही, तर त्यांनी आपल्या दावणीचे बैल शर्यतीत उतरवले. यासाठी त्यांनी कित्येक बैल विकत घेतले, ते तयार केले. त्यांचं नाव गाजवण्यात बिरजा, नंद्या आणि मग छोटा लक्षा, सर्जा या बैलांचा मोठा वाटा होता. गौतम काकडेंनी कित्येक मैदानं आयोजितही केली. त्यांची बैलं मैदानं मारतही राहिली. साहजिकच या क्षेत्रात त्यांच्या नावाची चर्चा वाढली. पण ही चर्चा वाढण्याचं मुख्य कारण होतं बैलांचे व्यवहार. gautam kakade चढ्या भावानं बैल खरेदी करायचे, त्यांना सांभाळायचे, पळवायचे. ही बैलं बक्षीस सुद्धा मारायची आणि नंतर आणखी मोठा बैल खरेदी करण्यासाठी त्यांची विक्रीही करायचे. साधारण वर्षभरापूर्वी gautam kakade यांनी आपण बैलगाडा शर्यत क्षेत्रातून निवृत्ती घेणार आहे अशी घोषणा केली होती. त्यानंतर ते पुन्हा शर्यतीत आले खरे, पण ज्या दिवशी त्यांनी घोषणा केली त्याच रात्री त्यांनी आपल्याकडच्या एका बैलाचा व्यवहार केला. हा बैल होता सर्जा, पांढरा शुभ्र देखणा बैल. सुरुवातीला सर्जासाठीचा व्यवहार कितीला झाला याबद्दल कोणालाच काही माहिती नव्हती, पण नंतर या व्यवहाराचा आकडा फुटला, एकसष्ट लाख रुपये.
काकडेंकडून हा बैल घेतला होता रणजित निंबाळकर यांनी. रणजित निंबाळकर हे फलटणचे, बैलगाडा क्षेत्रात सर या नावानं प्रसिद्ध असलेले. त्यांना सर हे नाव मिळालं त्यांच्या अकॅडमीमुळं. रणजित निंबाळकर यांची फलटणमध्ये ज्ञानज्योती करिअर अकादमी आहे. इथं तरुण तरुणींना पोलीस भरती आणि सैन्य भरतीचं ट्रेनिंग दिलं जातं. इथं सामान्य कुटुंबातल्या मुला मुलींना माफक दरात प्रवेश दिला जातो. त्यामुळं फक्त फलटणमध्ये नाही तर आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये या अकॅडमीची चर्चा व्हायची. रणजित निंबाळकरांना विद्यार्थ्यांना शिकवता शिकवता बैलगाडा शर्यतीचा नाद लागला, विशेषतः बकासूर या बैलाचा. ते पुसेगाव पेडगावमध्ये शर्यतीच्या वेळी आपल्या अकॅडमीची पत्र वाटायला जायचे. त्याचवेळी त्यांनी आपण पण पळणारी बैलं घ्यावीत असा विचार केला आणि साधारण दीड ते दोन वर्षांपूर्वी ते बैलगाडा शर्यतीत उतरले. त्यांनी माळशिरसमधून एकवीस लाख रुपयांना एक बैल विकत घेतला. या बैलाचं नाव सुंदर. उमद्या सुंदरचा पळ चांगला होता. त्यानं पुसेगाव पेडगावची मैदानं मारली. रणजित निंबाळकर यांचं नाव होऊ लागलं. त्याचवेळी त्यांची मैत्री झाली राहुल पाटील यांच्यासोबत. ते सुद्धा मुंबई भागातले नावाजलेले गाडा मालक. या दोघांनी मथुर आणि सुंदरचा पैरा लावला. दोघांनी मिळून कित्येक शर्यती जिंकल्या. साधारण वर्षभरापूर्वी निंबाळकरांनी सर्जा बैलासाठी एकसष्ट लाख रुपयांचा व्यवहार gautam kakade यांच्याशी केला. बैलगाडा क्षेत्रातला हा विक्रमी व्यवहार असल्याची चर्चा तेव्हा झाली होती. यानंतर सुंदर आणि सर्जा या दोन्ही बैलांनी मैदानं मारली, प्रचंड नाव कमवलं. यासोबतच रणजित निंबाळकर यांचंही नाव झालं. त्यांचा मनमिळाऊ स्वभाव, ड्रायव्हरशी मैत्रीच्या नात्यानं बोलणं आणि शर्यत क्षेत्रातल्या गैरप्रकारांबद्दल बोलणं, टिपिकल गाडा मालकांसारखं सोनं वगैरे न घालता साधं राहणं, यामुळं त्यांच्या नावाची सातत्यानं चर्चा व्हायला लागली. निंबाळकर सर या नावानं ते शर्यत क्षेत्रातही ओळखले जाऊ लागले. काही महिन्यांपूर्वी एक बातमी आली होती, सुंदर बैलासाठी एक कोटींचा व्यवहार करण्याची ऑफर आल्याची. स्वतः रणजित निंबाळकर यांनी सुंदरची मागणी असल्याचं सांगितलं होतं. आकडा तेव्हा एक ते सव्वा कोटीच्या घरात गेला होता, पण त्यावेळी त्यांनी हा व्यवहार केला नव्हता. आता बैलाचा व्यवहार कसा होतोय तर एखादा बैल चार पाच मैदानात चांगला पळाला तर त्याचा पळ, त्याची तब्येत, ताकद या गोष्टी बघून त्याच्यासाठी व्यवहार करायचा की नाही हे ठरतं. मग एखादा मध्यस्थ जोडून किंवा थेट बोलून बैल विकण्यासाठी मालक इच्छुक आहे का हे बघायचं आणि रक्कम ठरवून व्यवहार करायचा. आता या व्यवहारांमागे आर्थिक आणि भावनिक अशा दोन्ही गोष्टी असतात. लोक बैल विकून पैसा कमवतात, पण यातून दुसरा बैल घेतात. तर काही जण फक्त एखादा भारी बैल आपल्याकडे पाहिजे म्हणून हवी ती किंमत मोजून बैल घेतात. असाच व्यवहार झाला gautam kakade आणि रणजित निंबाळकर यांच्यात. हा व्यवहार होता सुंदर बैलासाठी. निंबाळकर आणि त्यांच्या पत्नीनं सुंदर द्यायचा ठरवलं तेव्हा जुने संबंध आणि आधी झालेला व्यवहार बघून त्यांनी गौतम काकडेंशी संपर्क साधला. सुरुवातीला हा व्यवहार विक्रमी पैशात झाला अशा चर्चा झाल्या होत्या, पण आता माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार हा व्यवहार सदतीस लाखांचा होता. झाला असं की निंबाळकर आणि काकडे यांच्यात हा व्यवहार झाला. त्यावेळी काकडेंनी पाच लाख रुपयांचा इसार म्हणजे ॲडव्हान्स देऊन हा व्यवहार नक्की केला. मग चोवीस जूनला sundar bail फलटणवरून काकडे यांच्या निंबूतमधल्या घरी आणण्यात आला. सत्तावीस जूनच्या सकाळी पैसे घेण्यासाठी निंबाळकर यांनी काकडे यांच्याशी संपर्क साधला. दोघांमध्ये बोलणं झालं. त्यानंतर त्याच दिवशी रात्री निंबाळकर काकडेंच्या घरी पैसे घेण्यासाठी गेले. रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार त्या रात्री निंबूतमधल्या घरी पोहोचल्यावर काकडे आणि निंबाळकर यांच्यात बोलणं सुरू होतं. त्यावेळी गौतम काकडेंनी मी तुम्हाला सकाळी पैसे देतो, आत्ता स्टॅम्प पेपरवर सही करा असं सांगितलं, ज्याला निंबाळकरांनी नकार दिला. यावरून दोघांमध्ये वाद झाला आणि निंबाळकर म्हणाले, तुम्ही व्यवहार पूर्ण करा, मी लगेच सही करतो, नाहीतर तुमचा पाच लाख इसार तुम्हाला देतो, मला माझा बैल परत द्या. एवढं बोलून ते गाडीकडे निघाले. तोवर gautam kakade यांनी आपल्या भावाला आणि काही साथीदारांना बोलवून घेतलं आणि मग निंबाळकर यांच्यावर काठ्या उगारण्यात आल्या. उपस्थित असलेले दोन तीन जण मध्ये पडले आणि तणाव निवळला. असं सांगण्यात येते की रणजित निंबाळकर गाडीजवळ जात असताना gautam kakade यांचे बंधू गौरव काकडे यांनी आपल्या पिस्तुलामधून गोळी झाडली, जी निंबाळकर यांच्या डोक्यात लागली. त्यांना तातडीनं उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं, पण एकोणतीस जूनला त्यांचा मृत्यू झाला. दुसऱ्या बाजूला पोलिसांनी गोळी झाडणाऱ्या गौरव काकडे यांना अटक केली, तर त्यांचे वडील शहाजी काकडे यांच्या नावावर पिस्तुलाचा परवाना असल्यानं त्यांनाही अटक करण्यात आली. पण gautam kakade मात्र अजूनही फरार आहेत. पोलिसांनी त्यांच्यावर कलम तीनशे सात, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे बावन्न अशा कलमांतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. पोलिसांकडून gautam kakade यांचा तपास सुरू आहे. रणजित निंबाळकर यांच्या मृत्यूची बातमी आल्यावर त्यांच्या चाहत्यांनी पोलीस स्टेशन बाहेर प्रचंड गर्दी केली. जोवर gautam kakade यांना अटक होत नाही, सुंदर बैलाला त्याच्या ओरिजिनल मालकांकडे म्हणजे निंबाळकर कुटुंबाकडे सोपवत नाही, तोवर मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका लोकांनी घेतली होती. थोडक्यात बैलावरचं प्रेम, बैलगाडा शर्यतीचा नाद या गोष्टींमधून आर्थिक व्यवहार सुरू होता आणि त्याला मिळालेलं वेगळं वळण एका मृत्यूसाठी जबाबदार ठरलं. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे रणजित निंबाळकर यांच्या पत्नी अंकिता निंबाळकर यांना माध्यमांशी बोलत असताना आपल्या पतीच्या मृत्यूची बातमी समजली. तर त्या माध्यमांशी बोलत असताना त्यांच्या कडेवर असलेली त्यांची काही महिन्यांची मुलगी अंकुरण लुकलुकत्या डोळ्यांनी इकडे तिकडे बघत होती. तिला ना आजूबाजूच्या गर्दीचा अर्थ कळत होता आणि ना आपल्या आईच्या डोळ्यातल्या अश्रूंचा. अशातच सोशल मीडियावरही रणजित निंबाळकर आणि सुंदर बैलाचे फोटो व्हायरल होऊ लागले. हरणासारखा सुंदर नंदी, या सुंदर बैलानं आपल्या मालकाला प्रसिद्धीचं शिखर गाठून दिलं. पण या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी त्याच निष्पाप नंदीला राहावं लागलं. शर्यतीच्या परंपरेला, नादाला एक गंभीर वळण मिळालं त्यास.